राज्यातल्या एक लाख दोनशे बासष्ट सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अन्न सुरक्षा योजनेचा लाभ घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. यानंतर राज्य सरकारकडनं कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. यासोबतच शिवसेना अपात्रता प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयातली सुनावणी लवकरच होण्याची शक्यता आहे. तसंच मुस्लिम महिलेलाही पोटगीचा अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अकरा जुलै, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांची. राज्यातल्या एक लाख दोनशे बासष्ट सरकारी अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी अन्न सुरक्षा योजनेचा लाभ घेत सरकारकडनं गरजूंसाठी दिल्या जाणाऱ्या अन्नावर डल्ला मारलाय असा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. ही माहिती विधानसभेच्या लेखी प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून उघडकीला आली आहे. या मुद्द्यावरनं राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. गरजूंच्या तोंडाच्या घासावर सरकारी कर्मचाऱ्यांनी डल्ला मारला असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. दरम्यान संबंधित सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर संबंधित विभागांना दिल्याचं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलंय. तसंच कोणताही गरजू उपाशीपोटी राहू नये यासाठी अन्न सुरक्षेची योजना आहे. कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला सत्तर हजार रुपयांपेक्षा कमी वेतन नाहीये, याचाच अर्थ गरजूंच्या तोंडाचा घास सरकारी कर्मचाऱ्यांनी पळवलेला आहे. हे सरकारी कर्मचारी नेमके कोणत्या वर्गातले आहेत याची माहिती सुद्धा सभागृहापुढे येणं आवश्यक आहे, असं मत पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी सभागृहात व्यक्त केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे शिवसेना आमदार अपात्रतेसंबंधीची. राज्यात विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत आणि राजकीय हालचालींना सुद्धा वेग आलेला दिसतोय. आणि याच दरम्यान आता शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवण्यासंबंधात याचिकेवर लवकरच सुनावणी घेतली जावी अशी विनंती ठाकरे गटाकडनं सर्वोच्च न्यायालयाकडे करण्यात आलेली आहे. विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे आणि ही सुनावणी एकोणवीस जुलैऐवजी बारा जुलैला घेतली जावी असा आग्रह ठाकरे गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी केलाय. तर यावर विचारही केला जाईल असं सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालच्या खंडपीठानं सांगितलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटाचे आमदार अपात्र ठरत नाहीत असा निकालही दिला होता. आणि या निर्णयास आक्षेप घेत ठाकरे गटाकडनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर एकोणवीस जुलैला सुनावणी होणार होती, पण विधानसभेची निवडणूक तोंडावर आली आहे, त्यामुळे ही सुनावणी त्या आधीच घेतली जावी अशी मागणी ठाकरे गटाकडनं केली जाते. त्यामुळे आता शिवसेना आमदारांच्या अपात्रतेवर लवकरच निकाल येण्याची सुद्धा शक्यता आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या महत्त्वाच्या निर्णयाची. फौजदारी प्रक्रिया संहितेच्या एकशे पंचवीसाव्या कलमाला अनुसरून मुस्लिम महिला सुद्धा स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी तिच्या पतीकडे पोटगी मागू शकते असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहे. नेमकं हे प्रकरण तरी काय आहे आणि कोर्टाचं म्हणणं काय आहे याबाबत थोडक्यात विश्लेषण केलंय संदीप कापडे यांनी. चला ऐकूयात.
फौजदारी प्रक्रिया संहितेच्या एकशे पंचवीसव्या कलमानुसार मुस्लिम महिला स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी तिच्या पतीकडे पोटगी मागू शकते, असा महत्त्वपूर्ण निर्देश काल सर्वोच्च न्यायालयाने दिला. धार्मिकदृष्ट्या कायद्यातील ही तटस्थ तरतूद सर्व धर्मातील विवाहित महिलांना लागू होते, असेही न्यायालयाने यावेळी नमूद केले. मुस्लिम महिला घटस्फोटासंदर्भातील हक्काचे संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी हा धर्मनिरपेक्ष कायद्यापेक्षा वरचढ ठरू शकत नाही, असे न्यायाधीश बी व्ही नागरत्ना आणि न्यायाधीश ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठाने सांगितले. महिलेला अशा प्रकारची भरपाई देणे हा काही दानधर्म नाही, तर तो त्यांचा अधिकारच असल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. कलम एकशे पंचवीस हे सर्व धर्मातील महिलांना लागू होते असा मोठा निष्कर्ष काढत आम्ही दाखल फौजदारी आव्हान याचिका फेटाळून लावत आहोत, असे न्यायाधीश नागरत्ना म्हणाले. मोहम्मद अब्दुल समद यांच्या याचिकेवर न्यायालयाने हा निर्णय दिला. कौटुंबिक न्यायालयाने देखील या भरपाईच्या अनुषंगाने समद यांना दिलासा दिला नव्हता. हायकोर्टानेही याबाबतची याचिका फेटाळून लावल्याने त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावले होते. घटस्फोटित मुस्लिम महिला फौजदारी प्रक्रिया संहितेच्या एकशे पंचवीसव्या कलमांतर्गत भरपाईला पात्र नाही असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांकडून करण्यात आला होता. तसेच एकोणीसशे शहाऐंशीच्या कायद्यातील विविध तरतुदींची अंमलबजावणी केली जावी अशी विनंती त्यांच्याकडून करण्यात आली होती. अखेर सी आर पी सी कलम एकशे पंचवीस सर्व धर्मातील महिलांसाठी लागू होते असा मोठा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबई गोवा महामार्गासंबंधीची. कोलाड जवळल्या पुई इथं नवीन पुलाचं गर्डर बसवण्याचं काम केलं जाणार आहे. त्यासाठी हा मार्ग अकरा जुलै ते तेरा जुलै दरम्यान दोन सत्रांमध्ये बंद ठेवण्यात येणार आहे. या काळात सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार या दोन सत्रांमध्ये महामार्गावर ब्लॉक घेतला जाणार आहे. त्यामुळे या कालावधीत मुंबईकडनं गोव्याला जाणाऱ्या प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागणार आहे. यासोबतच रायगड आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा वरंधा घाट हा देखील एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद असण्याची अधिसूचना रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेली आहे. नुकत्याच झालेल्या जोरदार पावसामुळे दरड कोसळून रस्ता खचला असल्यामुळे या ठिकाणी रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत अरुंद आणि धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे, जेणेकरून प्रवासी पर्यटकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे प्रशासकीय सेवेसंबंधीची. नुकतंच हैदराबादमधल्या भारतीय महसूल सेवा म्हणजेच I R S मधल्या एका महिला अधिकाऱ्यानं तिचं नाव आणि लिंग बदललं असून केंद्रीय अर्थ मंत्रालयानं सुद्धा याला मंजुरी दिली आहे. वरिष्ठ I R S अधिकारी असलेल्या एम अनुसुया यांनी त्यांच्या नावात आणि लिंगात बदल केलेला आहे. त्यांनी महिलेतून पुरुषात असा लिंग बदल आणि एम अनुसुया हे नाव बदलून एम अनुकथीर सूर्या असा बदल करण्यासाठी विनंती केली होती. केंद्रानं ही विनंती मान्य केली आहे. तर भारतीय महसूल सेवेत लिंग बदलाची ही पहिलीच घटना आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. टीम इंडियानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर संघाचा मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविडचं जोरदार कौतुक झालं. त्यानंतर आता भारतीय संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदाची सूत्र खाली ठेवताना सुद्धा त्यानं स्वतःपेक्षा आपल्या सहकाऱ्यांचा विचार केल्याचं समोर आलेलं आहे. राहुल द्रविडनं बीसीसीआयकडनं देण्यात येणाऱ्या अतिरिक्त बोनसला नाकारलंय. तसंच ती रक्कम सहाय्यक प्रशिक्षकांना वाटून द्यावी असं बीसीसीआयला कळवलेलं आहे. विश्वविजेत्या संघासाठी बीसीसीआयनं संपूर्ण संघ, प्रशिक्षक टीम आणि निवड समिती या सगळ्यांना मिळून एकशे पंचवीस कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. यात कर्णधार, मुख्य प्रशिक्षक यांच्यासह काही सिनियर खेळाडूंना प्रत्येकी पाच पाच कोटी रुपये मिळणार आहेत. त्यानुसार राहुल द्रविड यांच्या वाट्याला पाच कोटी रुपये येणार होते, तर सहाय्यक प्रशिक्षकांना प्रत्येकी अडीच कोटी रुपये मिळणार होते. पण द्रविडनं आपल्याला मिळणारे अधिकचे अडीच कोटी नाकारले आहेत आणि ही रक्कम इतर तिघांना समान स्वरूपात वाटून द्यावी असं बीसीसीआयला कळवलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातली. प्रसिद्ध हॉलिवूड सेलिब्रिटी असलेली किम कार्दाशियन उद्योगपती अनंत अंबानीच्या विवाहासाठी मुंबईत आलेली आहे. किमनं आतापर्यंत अनेक चित्रपटांमध्ये काम केलंय. सोशल मीडियावर सुद्धा तिचे कोट्यावधी फॉलोअर्स आहेत. ही जागतिक कीर्तीची हॉलिवूड स्टार चक्क मुंबईत ऑटो रिक्षाच्या प्रेमात पडलीय. आता किमला प्रसिद्ध ताज पॅलेस हॉटेलजवळ ऑटो रिक्षासह फोटोशूट करायचंय. पण दक्षिण मुंबईत ऑटो रिक्षाला परवानगी नाहीये, त्यामुळे ती मिळवण्यासाठी आता प्रोडक्शन हाऊसची पळापळ सुरू झालेली आहे. ती परवानगी देण्यावरनं परिवहन आणि वाहतूक विभागात गोंधळाची स्थिती पाहायला मिळते. संबंधित प्रोडक्शन हाऊसनं कुलाबा वाहतूक पोलिसांकडे यासाठी परवानगी मागितलेली आहे, मात्र त्यांनी परिवहन विभागाकडे परवानगी घेण्याचा सल्ला दिलेला आहे. ही ऑटो रिक्षा प्रत्यक्षात चालवली जाणार आहे, त्यामुळे आमची परवानगी ही गरजेचीच आहे, अन्यथा वाहतूक पोलिसांनी परवानगी द्यावी असं परिवहन विभागानं म्हटलेलं आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.